काय सांगाल, Jalna महानगरपालिकेत तुमचे सर्वाधिक नगरसेवक निवडून गेलेले आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी जालन्याच्या जनतेचा मनापासून आभार मानतो की आमच्या विकासाला एवं विकासाच्या मुद्द्यांना बघून लोकांनी एवढ्या मोठ्या मताधिक्याने आमचे भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून दिलेले आहे आणि आमचा एक 41 पर्यंत आकडा जे पोचलाय हे जनतेच्या आशीर्वादाने पोचलाय.
कसे असेल पुढचे विकास कामाचा आराखडा वगैरे कसं तयार कराल?
बघा, सर्वप्रथम मी हे बोलू इच्छितो की आदरणीय दानवे साहेब जेव्हा खासदार होते, माझे वडील जेव्हा आमदार होते, माझी आई नगराध्यक्षा होती, तेव्हाची आमची वॉटर ट्रीटमेंट प्लांट असे वर्क इन प्रोग्रेस आमचे जे कार्य आहे, जसे 35 MLD Ambad आपला मत्स्योदरी माता मंदिरच्या मागे आणि 15 MLD आपले जुने MIDC, हे सगळे जे काम आहे ह्याच्यानी आम्ही डेली वॉटर प्रोव्हाइड करणार. त्यासोबतच जे सोलार प्लांटचा जे प्रोजेक्ट आहे सगळे एकत्रित करून डेली वॉटर एक आमचं पोहोचवायचं लक्ष आहे. दुसरा, माझी आई जेव्हा नगराध्यक्षा होती तेव्हा स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छता सर्वेक्षणमध्ये जालनाला आम्ही ऑल इंडिया रँक 22 वर आणला होता. परंतु आता काही कालावधीत प्रशासक होता आणि आमचा टर्म संपून 5 वर्षापेक्षा जास्त झाले आणि आपला रँक आता थोडा परत मागे गेलाय. तर परत जालन्याचा स्वच्छता सर्वेक्षणमध्ये टॉप 20 मध्ये देशात रँक आणायचा आहे आणि ह्यासाठी आमची मेहनत राहणार स्वच्छतेकडे. तसंच खूप ठिकाणी तुम्ही बघतात मोकार कुत्रे लोकांवर अटॅक्स करू लागले. आता त्याला कसं मिटिगेट करायचंय एक याच्यावर एक सोल्युशन करणार, कारण बघा ते पण प्राणी. तर जे जालन्यात डॉग लवर स्क्वॉड आहे, खूप लोक आहे जे जिम्मेदारी काय घेऊ शकतात किंवा पालिकाने त्यांची एक मीटिंग ठेवून म्हणजे रस्त्यावर मोकार फिरण्यापेक्षा चांगलं आहे त्यांना कुठेतरी स्थलांतरित करून काय आपण करू शकतो याच्याकडे एक लक्ष आम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर विशेष एक भाग येतो सेफ्टीचा. सेफ्टीमध्ये एक पोलीस तर्फे आणि महापालिकातर्फे CCTV cameras प्रत्येक एरियात प्रत्येक ठिकाणी मोठ्या पैमाने आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरास लावायचा आम्ही एक संकल्प आपण घेत आहे. यासोबतच खूप ठिकाणी सोसायटी, कॉलनी, गल्लीमध्ये गेट्स नाही, प्रवेशद्वार नाही, त्या ठिकाणी प्रवेशद्वार आणि गेट्स पण वाढले तर आणखी सेफ्टी वाढते. बघा, मी एकच बोलू इच्छितो, आधी महापौरचा रिझर्वेशन सुटून येतो आणि महापौरचा रिझर्वेशन आल्यानंतर महापौर ठरतो. आम्ही दुसऱ्यांसारखं जाहीर करत नाही हा माझा महापौर, तो माझा महापौर, हा माझा.
त्याच्यात सेन्स नाही. पण मी एवढंच बोलू इच्छितो की रिझर्वेशन सुटल्यानंतर त्या पर्टिक्युलर रिझर्वेशनमध्ये जे सर्वात जास्त जे कोणी सेवा करू शकतो त्याला आम्ही महापौरपदी बसवणार. कारण भारतीय जनता पार्टी हे सेवा करणारा पक्ष आहे. जनसेवा जे करू शकतो तोच महापौर होऊ शकतो. बघा, मी माझं पूर्ण आयुष्य जालन्यातच गेलं. मी 4 वर्ष पुण्यात होतो इंजिनिअरिंगसाठी आणि 1 वर्ष मी लंडनला जाऊन माझं मास्टर्स कंप्लीट करून आलो. परंतु मी लहानपणापासून म्हणजे 12वीपर्यंत माझं शिक्षण जालन्यात झालेलं आहे आणि आम्ही जालन्यातच राहतो. मग माझ्या लंडनच्या शिक्षणानंतर मी जालन्यातच आहे. मी कुठे दुसरीकडे कधी गेलो नाही. मी जालन्याचा स्थानिक आणि जालन्याला मला मोठा करायचा आहे आणि जालन्याचं नाव मला वाढवायचं आहे, त्यासाठी मी आज सभागृहात गेलेलो आहे. आणि याच्यात मी माझ्याकडून जेवढी माझी ताकद असेल त्याच्यापेक्षा जास्त पण काम ओढून काम करून मी जालन्याच्या जनतेची सेवा करणार.
भैयाजी, काय सांगाल, तुमचे वडील विधानसभा निवडणुकीत हरल्यानंतर तुमचे काही समर्थक काही दुसऱ्या पक्षात गेले, दुसऱ्याची त्यांनी साथ दिली, काय सांगाल, त्याला काय उत्तर देणार तुम्ही?
मी याचं एकच उत्तर देणार की ज्या लोकांनी आमच्याकडून, ठीक आहे, पॉलिटिक्समध्ये काही गोष्टी होत राहतात, पण ज्यांनी आम्हाला धोका दिला की ज्या लोकांना माझ्या वडिलांनी संधी दिली होती त्यांना निवडून आणलं होतं, आणि असे काही लोक आहेत जे 7-8 लोक आहेत ज्यांनी आम्हाला पाठ दाखवली आणि मग ते सेनेच्या सिम्बॉलवरून कोणी लढले, कोणी इकडून लढलं, कोणी तिकडून लढलं. मी एवढंच बोलू इच्छितो की जनतेने त्या लोकांना उत्तर दिला आणि त्याच्यातून एक पण माणूस आज निवडून नाही आला. तर हे जे उत्तर आहे जनतेने दिलेलं आहे.